वसुंधरा दिनानिमित्त समन्वित रूपक ऐकूया. तुझीच मी रे वसुंधरा. लेखन नैना अमीन यांचं. निवेदन माधवी मानकर आणि समीर शिरवळकर यांचं. निर्मिती सहाय्यक माधवी मानकर आणि सादर करते सूरज गोळे. ही AKASHWANI AKOLA केंद्राची निर्मिती आहे.
आहाहा, किती मुक्त हस्तानं निसर्ग सौंदर्याची उधळण झाली आहे इथे. हे उंच उंच डोंगर, या खोल खोल दऱ्या, खळाळणारी ही अवखळ नदी, क्षितिजाला भिडलेलं हे आकाश, हिरवागार निसर्ग, ही रंगीबेरंगी फुलं, मनाला वेडावून टाकणारं किती रम्य वातावरण आहे हे. आहाहा, सुंदर. अरे पण हे काय, इतक्या निर्जन स्थळी कोण बसलं इथे? कोण कोण आहात तुम्ही?
मी वसुंधरा.
कोण वसुंधरा?
ओळखलं नाहीस मला? पटत नाही आहे ओळख? अरे अरे, मी तुझी धरणी माता वसुंधरा. धरा, पृथ्वी, पृथा, धरती, धरित्री, वसुधा, काहीही म्हण, कुठल्याही नावानं हाक मार मला. माझं तुझ्याशी एकच नातं आहे, आई आणि लेकराचं.
वसुधा? वसु म्हणजे संपन्न, समृद्ध, हो ना ग? पाना फुलांनी, वृक्षवेलींनी समृद्ध तू वसुधा आहेस. तर एक विचारू, मला नेहमी प्रश्न पडतो, तू युगानुयुगांपासून अशीच आहेस का ग? नित्यनूतन, विलोभनीय, चैतन्यानं बहरलेली?
<laughs> किती गुणगान गातोयस माझं. तुला ऐकायची आहे माझी कथा आणि व्यथा?
ऐक तर, माझा जन्म झाला तेव्हा अवकाशात फिरणारा मी तप्त गोळा होते. कालांतरानं मी थंड होत गेले. माझ्यावर वातावरण निर्मिती झाली, पाणी निर्माण झालं, मग वनस्पती आणि छोटे छोटे जीव निर्माण झाले. उत्क्रांती होत होत शेवटी मानवानं, अर्थात तुझ्या पूर्वजांनी जन्म घेतला. असं मानवाचं आणि माझं नातं जन्म जन्मांतरीचं आहे. ऐकतोयस ना?
हो हो, ऐकतोय ना. सांग सांग, पुढं सांग.
तर अनादी अनंत काळापासून मानवासाठी मी जतन केलेली ही वने समृद्ध आणि जैववैविधतेनं संपन्न आहेत. इथे सर्व प्रकारचे पशु, पक्षी, प्राणी, वनस्पती, जमिनीवरील आणि जमिनीखालील सूक्ष्मजीव माझ्या अंगाखांद्यावर खेळतात. निसर्ग नियमांचं पालन करत इथं एकमेकांच्या सानिध्यात गुण्या गोविंदानं सहजीवन व्यतीत करतात.
हो, आणि म्हणूनच वनांमध्ये गेलं की तिथलं वातावरण स्वच्छ, निर्मळ आणि पवित्र वाटतं.
तुला एक गुपित सांगू? मनुष्य प्राण्यापेक्षाही जास्त सूक्ष्म जीवाणूंचं, कीटकांचं अस्तित्व आहे या वसुंधरेवर.
काय सांगतेस? मला नाही तसं वाटत. अगं, तसं असतं तर जिकडे तिकडे कीटकच नजरेस पडले नसते का? त्यांचंच साम्राज्य असतं मग पृथ्वीवर.
अरे, माझी नजर असते सगळीकडे. सगळं संतुलित असावं, विविध प्राण्यांच्या संख्येवर नियंत्रण असावं, त्यासाठी तर विविध अन्नशृंखलांची निर्मिती निसर्गामध्ये होत असते.
हो ग, बरोबर बोलतेस तू. जीवो जीवश्च जीवनम हे निसर्गचक्र शाळा महाविद्यालयातून अभ्यासलंय आम्ही. पावसाच्या पाण्यानं निसर्गातील पालापाचोळा कुजतो, त्यावर छोटे कीटक जगतात. छोट्या कीटकांवर मोठे कीटक आणि मोठ्या कीटकांवर पक्षी जगतात.
किती छान, मला कौतुक वाटतं रे तुझं. पण एक सांगू, वाईट वाटून नको घेऊस. अरे, सर्व कळतं पण वळत नाही, अशी मानवाची परिस्थिती झालीये आज. आणि हीच तर माझी खंत आहे. आज तुझ्याशी संवाद साधण्याइतपत त्राणही माझ्यात शिल्लक राहिला नाही आणि आवाजही.
का ग वसुंधरा, काय झालं? आमचं काही चुकलं का? इतका प्रसन्न चेहरा तुझा, असा अचानक उदास का ग झाला?
अरे, माझा इतिहास पटल उलगडण्यात मला कुठलाही रस नाही, पण मला जाणून घेण्याची तुझी उत्कंठा माझ्या उदासीन झालेल्या मनाला पल्लवित करते आहे. पूर्वी वृक्षवल्ली आम्हा सोयरे या भावनेनं वनांकडे, त्यातील वन्यजीवांकडे अन पर्यायानं माझ्याकडे पाहिलं जायचं. आज ती दृष्टी लयास जाते आहे. मी माणसाला मिळालेलं वरदान आहे, मी सर्वांसाठी आहे. पण माणसाच्या विकासाच्या आणि सौंदर्याच्याच कल्पना माझा घात करताहेत. विकासाच्या कल्पनेत माणूस फक्त आणि फक्त स्वतःला केंद्रस्थानी ठेवतो आहे. जे करायचं ते फक्त माणसाचं आयुष्य सुकर होण्यासाठी. मग भलेही निसर्ग, इतर जीवजंतू, झाडं, पशु पक्षी, प्राणी आणि ही वसुंधरा नष्ट झाली तरी चालेल. विकास पाहुनी तुझा जाहले मी तृप्त रे, विकास पाहुनी तुझा जाहले मी तृप्त रे, परिकृतघ्न तू, तुला तुझाच स्वार्थ रे, तुला तुझाच स्वार्थ रे.
खरंच ग वसुंधरे, खरं बोलतेस तू. आम्ही स्वार्थीच झालोय. आज विकासाच्या नावाखाली आम्ही भरमसाठ वृक्षतोड सुरू केली आहे. समुद्राला मागे हटवलंय. हिरवेगार डोंगर अक्षरशः बोडखे करून टाकलेत. सगळीकडे सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल उभं केलंय. वृक्षतोड करून पैसा जमवता येईल हा व्यवहारी दृष्टिकोन ठेवून आम्ही कृती करतोय.
एक वृक्ष जेव्हा तुम्ही नष्ट करताना तेव्हा शेकडो वर्ष मी आपलं सर्वस्व देऊन संगोपन केलेलं एक आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त करत असता. अरे, झाड म्हणजे नसते केवळ पान, फूल, सावळी, फांदी. घरट्यामधल्या चोचीसाठी आभाळाची पाऊस नांदी. खूप जड जातं पक्ष्यांना नवा आधार धुंडताना, मुळासकट मातीपासून एक नातं खुडताना, एक नातं खुडताना.
सोनपंखी आठवांची पाखरे बोलावती, ऐकू येई सात हलकी पापण्या ओलावती, एक त्या माझ्या जीवाला लावते हुरहुर हे.
अरे, तुमच्या या बेफाम वागण्यानं मी सैरभैर होते. एक हुरहुर आत खोल तळात कुठेतरी लागून राहते. अरे मानवा, प्रत्येक जीव प्राणी मात्र स्वतःवरती प्रेम करतो. वन्य प्राणीही त्याला अपवाद नाही. ही दृष्टी ठेवून त्यांना संरक्षण देण्याऐवजी तुम्ही त्याची हत्या करून विक्री करता, हे योग्य आहे? अरे, हे जीवनपोषक नव्हे तर जीवन शोषक आहे. तुला साऱ्याच गोष्टींचा विसर पडलाय, अगदी तुझ्या साहित्य संस्कृतीचाही. आठव, आठव जरा तुझी साहित्य संस्कृती.
हो वसुंधरे, वेदांपासून सुरू झालेल्या आमच्या साहित्यात तर ठाई ठाई वसुंधरेचं संवर्धन करण्याचे संदर्भ आलेत. वसुधैव कुटुंबकम ही आमची विचारधारा आहे. माणूसच नव्हे तर वसुंधरेवरील प्रत्येक जीव आमचा परिवार आहे. हा आमच्यावर झालेला संस्कार आहे. पण आम्ही सारं विसरत चाललोय.
आणि म्हणूनच आज वन्य प्राणी आपल्या जीवन अस्तित्वासाठी संघर्ष करतो आहे. अरे, पृथ्वी केवळ माणसासाठीच अशा स्वार्थी वृत्तीमुळे अनेक प्राणी पशु पक्ष्यांना निर्वंश केलं तुम्ही. तुम्ही सगळी माझीच लेकरं आहात. माझ्या मनाला किती वेदना यातना होत असतील जरा तरी जाणारे.
हो वसुंधरे, किती पोटतिडकीनं समजावतेस तू. कळतंय मला. उंचावरून पडणारं धबधब्याचं पाणी, पशु पक्ष्यांची मंजुळ गाणी, असे जपले पर्यावरण जर मनोमनी, तरच राहील वसुंधरा देखणी.
हे बघ, झाडावेलींनी पशुपक्ष्यांनी समृद्ध अशा वसुंधरेचं संरक्षण करून ते मागच्या पिढीकडून पुढल्या पिढीकडे हस्तांतरित करणं ही प्रत्येकाची, प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे. खरं तर माझा 33% भूभाग हा वनांनी व्यापलेला हवा, पण या लोभी मानवानं किती कमी जंगलं ठेवली आहेत.
पंछी सारे मौन हैं, गावे कैसे गान, खेतों में भी उगने लगे बंगले और मकान.
आमचे पूर्वज सांगतात, पूर्वीच्या काळी जंगलं इतकी घनदाट होती की माणसाला तिथे प्रवेश करणंच अशक्य होतं आणि त्यामुळेच वन्यजीवांचं आपोआपच संरक्षण व्हायचं.
माणूस स्वतःला या पृथ्वीवरील सगळ्यात बुद्धिमान जीव समजतो. माणसाच्या बुद्धिमत्तेवर शंका घेण्याचं कारणच नाही. पण मला खेदानं म्हणावंसं वाटतं, हे जलप्रदूषण, हवा प्रदूषण, माती प्रदूषण हे तीनही मानव निर्मितच प्रदूषण आहेत ना? आज अतिउष्णतेमुळे माझ्या सर्वांगाचा दाह होतोय. प्रत्येक शुद्ध श्वासासाठी माझा जीव गुदमरतोय. दूषित झालेल्या पाण्यानं, जलप्रलयाच्या कल्पनेनं मी भयभीत होतेय. सगळं सगळं संपत चाललंय. आज कुठं गेलं ते समुद्राचं निळशार पाणी? कुठे गेले ते बागडणारे लहान मोठे प्राणी? कुठं गेलं ते रिमझिम बरसणारं पाणी? अन कुठं हरवली पक्ष्यांची ती मंजूळ मंजूळ गाणी?
आम्हाला जाब विचारण्याचा तुला हक्कच आहे वसुंधरे. वसुंधरेचं संरक्षण करणं, त्यावर विचार मंथन करणं ही माणसाची जबाबदारी आहे आणि त्यासाठी प्रत्येकाच्या एक एक थेंब योगदानाची गरज आहे. आज विरळ होत जाणारा ओझोनचा थर वाचवण्यासाठी झाडं लावा झाडं जगवा सारखा मंत्र नुसता बोलून चालणार नाही, तर तो आम्हाला कृतीतून साकारावा लागणार आहे. लोकसंख्या संतुलित ठेवावी लागणार आहे. वारेमाप प्लॅस्टिकचा वापर, शेतीचं रासायनिकीकरण थांबवावं लागणार आहे. नैसर्गिक स्रोतांचा काटकसरीनं वापर करावा लागणार आहे. आणि असं झालं तर तू कलेकलेनं उजळत जाणार, म्हणजे ओघानं आम्हीच उजळत जाणार आहोत. हे सगळं कळत असूनही आज तुझी स्थिती आम्ही दयनीय करून टाकली आहे. तुझ्या क्षमाशील वृत्तीचा आम्ही फार मोठा गैरफायदा घेतला आहे.
अरे लेकरा, तू दुःखी कष्टी व्हावंस, तुला वेदना व्हाव्यात म्हणून मी नाही अरे बोलत. अरे माझा पिंड हा आईचा आहे आणि आईचा पिंड हा लेकराच्या चेहऱ्यावर नेहमी सुख बघण्याचा असतो. मुलाची प्रगती, सुबत्ता कोणत्या आईला नको असते?
हो वसुंधरे, आमची उन्नती व्हावी यासाठी तुझा जीव तळमळतो आहे.
आज तुला आनंदानं सांगावंसं वाटतं. आता सर्व जगाचं लक्ष तू सुजलाम सुफलाम व्हावीस याकडे लागलं आहे. जागतिक पातळीवर स्वतःच्या राष्ट्राच्या विकासासोबतच पर्यावरणाचा नाश होणार नाही याची खबरदारी प्रत्येक राष्ट्रानं घ्यावी असं सुचवण्यात आलं आहे. आणि वनविभाग, सरकारी धोरणं, काही सामाजिक संस्था पर्यावरणाचं रक्षण करण्याचा, वसुंधरेतील ही जैवविविधता, नैसर्गिक स्रोत वाचवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करतायत.
<laughs> असो, झालं गेलं गंगेला मिळालं. माझ्या वेदना वाहून नेणारं ग आभाळ आलं. जगण्यासाठी धडपड करण्याला, प्रगती करण्याला माझी ना नाही आहे रे. प्रगती, विकास हा प्रत्येकाचाच अधिकार आहे. पण हा विकास साधताना माझा तोल बिघडू नये एवढंच किमान भान असू द्या. जगा आणि प्रत्येक जीवाला जगू द्या. विकास साधा, पण जागृत राहून, पर्यावरणाला हानी न पोहोचू देता. असं झालं तरच मी जगणार, तगणार आणि टिकणार आहे. मला सांभाळाल तरच मी तुम्हाला सांभाळू शकणार आहे. मला चार दाणे द्या, तुमचं हिरवं झाड होईल. मला चार दाणे द्या, तुमचं हिरवं झाड होईल. मला थोडं पाणी द्या, तुमचं भरलं आभाळ होईल.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तेज दे.
आत्ताच आपण वसुंधरा दिनानिमित्त समन्वित रूपक ऐकलं तुझीच मी रे वसुंधरा. या कार्यक्रमाचं लेखन केलं होतं नैना अमीन यांनी. निवेदन होतं माधवी मानकर आणि समीर शिरवळकर यांचं. निर्मिती सहाय्यक माधवी मानकर आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते सूरज गोळे. ही आकाशवाणी अकोला केंद्राची निर्मिती होती.